nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
जिल्ह्यातील ज्ञानगंगा अभयारण्यातून जाणाऱ्या बुलढाणा खामगाव रोडच्या आजूबाजूला फेकलेल्या दारू आणि बिअरच्या काचेच्या बाटल्या वन्यजीव सोयरे या पर्यावरण मित्रांनी 10 पोते जमा केल्या आहेत. पर्यावरण दिनाचे औचित्य साधून वन्यजीव सोयरे ही सामाजिक संघटना 2016 पासून हा उपक्रम दरवर्षी राबवित आहे. या अभयारण्यात शेकडो हिंस्त्र प्राणी असून ते जंगलात वावरताना त्यांना कुठेही दुखापत होऊ नये या उद्देशाने या सामाजिक संघटनेने हा उपक्रम चालवलेला आहे. या दरम्यान संपूर्ण जंगलात फिरून तब्बल 10 पोते दारू आणि बिअरच्या काचेच्या बाटल्या जमा करून अभयारण्यातून बाहेर आणल्या आहेत आणि हे ज्ञानगंगा अभयारण्य काचेच्या बाटल्यातून मुक्त केले असल्याची भावना वन्यजीव सोयरे यांनी व्यक्त करण्यात आली आहे.
आज वन्यजीव सोयरे या परिवाराचा संस्थेचा 10वा वर्धापन दिन. वन्यजीव सोयरे परिवार हा 2016 पासून ज्ञानगंगा अभयारण्य मानवी घाण साफ करतो. ही कोणती प्लास्टिक, दारूच्या बॉटल्स. प्रथम 2016ला दारूच्या बॉटल 40 पोते आम्हाला सापडल्या. हा 16पासून काम करत असताना जो रेशो कमी झाला, आज फक्त 10च पोते दारूच्या बॉटल सापडल्या. जनतेत जागृती होत आहेत वन्यजीव सोयरे परिवाराच्या कार्यामुळे. मी जनतेला आवाहन करतो, अभयारण्यात कुठेही फिरताना जाताना प्लॅस्टिक, दारूच्या बॉटल, काचेचे काही असतील टाकू नका, कारण वन्य प्राण्यांना त्याचा त्रास होतो, जखमी होतात ते आणि त्यांना ते जखमी झाल्यावर ते सांगू नाही शकत कोणाला. मला एक दुसरं आवाहन करायचं आहे, पर्यावरण दिनानिमित्त झाडं लावणे किंवा नाही, शक्य झाल्यास झाडं, जंगली झाडं लावा, फळझाडं लावा. नसल शक्य झाडे लावू नका, परंतु जे नैसर्गिक उगतात त्याच्यावर कुऱ्हाड घालू नका. नैसर्गिक येणाऱ्या झाडाला तुम्हाला पाणी टाकावं लागत नाही, कुंपण करावं लागत नाही. जय वन्यजीव.
मी doctor Mahesh Madhavrao Bahekar, psychiatrist and de addiction specialist, Buldhana. आज वन्यजीव सोयरे कार्यक्रमाला मी पहिल्यांदाच इथे भेट दिली. मला हा कार्यक्रम खूप समाजाकरता खूप प्रबोधनकारी आणि खूप प्रेरणादायी वाटला. आणि आज जे इथे जे वेस्ट जे आहे, मानवनिर्मित प्लास्टिक, दारूच्या बाटल्या, बिसलरीच्या बाटल्या या जमा केल्या आपणच, सगळ्या मंडळींनी इथे त्या टाकलेल्या आहेत आणि आपली जबाबदारी की आपण त्या इथून सगळ्या साफ करून आपलं आपल्या वातावरणाचं स्वच्छता ठेवली पाहिजे, जेणेकरून वन्यजीव तर सांगू शकत नाही आपल्याला की हे साफ करा, तर आपली कर्तव्य आहे की हे आपण साफसफाई इथे ठेवली पाहिजे. आजचा कार्यक्रम सफल झाला असं मला वाटतं.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.